श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, मी Surekha, माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वामीमय स्वागत. स्वामी भक्तांनो, आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी असतात, आर्थिक असतात, तसेच घरगुती बऱ्याचशा अडचणी असतात की जेणेकरून त्या अडचणीतून आपल्याला मार्ग मिळत नाही. आपण आपल्या तोंडात नेहमी हा शब्द असतो की आम्ही ही सेवा केली, आम्ही ती सेवा केली, परंतु आम्हाला काही फरक पडत नाही, त्या सेवेमुळे आमचा प्रश्न हा मार्गी लागत नाही. तर अशा सर्व सेवेकरांसाठी एक छानसा उपाय तुम्हाला घेऊन आलेले आहे. तर आपण आपल्या जर आजूबाजूला, आपण ज्या ठिकाणी राहतो त्या आजूबाजूला जर स्वामींचं मंदिर असेल किंवा गुरुदत्ताचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी आपल्याला आरतीला हजर राहायचं आहे. स्वामींची आरती सकाळी असते, दुपारी असते, काही ठिकाणी दुपारी देखील असते 12 नंतरची, आणि संध्याकाळी देखील असते 6-7 वाजता. तर तुम्हाला या ठिकाणी आपल्याला 108 आरत्यांना खंड न पडता हजर राहायचं आहे. आणि एखाद्या वेळेस जर तुमचं काही अर्जंट काम असेल आणि जर एखाद्या आरतीला खंड पडला तरी देखील चालू शकते, पण शक्यतो खंड पडून द्यायचा नाही. तुम्ही सकाळची आरती करू शकता जर तुम्हाला संध्याकाळी नाहीच शक्य झालं, किंवा संध्याकाळची आरती घेऊ शकता जर सकाळी तुम्हाला, म्हणजे तुमच्या वेळेनुसार तुम्ही त्या आरतीला हजर राहू शकता. आरती म्हणजेच काय, तर आर्ततेने दिलेली हाक. ज्या सेवेकरांना आपले सगळेच प्रश्न मार्गी लावायचे असे वाटतात त्यांनी 108 आरतीला हजर राहणे आवश्यक आहे. आता आरतीला का हजर राहावे, की ज्यावेळेस आरतीला आपण हजर राहतो त्यावेळेस आपल्या मस्तकाभोवती पितरांचे दोष, कलियुगाचे दोष, आपल्या पूर्वजन्मीचे दोष हे सतत एका वलयचक्रात गोल गोल फिरत असतात, म्हणून आपणास सतत अडचणी येत असतात. मग त्यांचे स्वरूप अनेक प्रकारचे असू शकते, जसे की आर्थिक, नोकरी, विवाह समस्या, संतती समस्या, घरातील विनाकारण वाद, म्हणजे कारण नसताना घरामध्ये वाद निर्माण होतात, आणि असे बरेचसे प्रश्न. पण ज्यावेळेस आपण आरतीला उभे असतो त्यावेळेस देवदेवतांची म्हणजे देवतांची, गुरूंची, महाराजांची दृष्टी त्या वलयचक्रावर पडते आणि ते दोष हळूहळू कमी होऊ लागतात. त्याबरोबरच आपण आरती झाल्यावर आरतीच्या दिव्यावरून हात फिरवून त्यांच्यातील शक्ती म्हणजेच एनर्जी प्रतीक म्हणून आपल्या डोक्यावरून फिरवतो. हे ह्याचसाठी की काहींचे दोष कमी असेल तर त्यांना लवकर प्रचिती मिळते, पर जर काहींचे दोष हे जास्त असेल तर त्यांना थोडासा वेळ लागतो. म्हणून कमीत कमी 108 आरत्यांना तरी हजेरी लावावी, खंड न पडता. जर खूपच अडचण असेल तर खंड पडला तर चालतो, जर शक्य नसेल सकाळची तर तुम्ही संध्याकाळची आरती करू शकता.
जसे जसे आपले 108 आरती पूर्ण होतात तसं तसं आपले सगळे प्रश्न हे मार्गी लागतात आणि हा सगळ्याच स्वामी सेवेकरांना आलेला एक सुंदरसा अनुभव आहे. त्यामुळे आरतीचा संकल्प, 108 आरतींचा संकल्प तुम्ही जरूर करा. सकाळची आरती असते भूपाळी आरती, दुपारी नैवेद्याची आरती असते आणि संध्याकाळी तुम्हाला स्वामींची गुरुदत्तांची आरती असतेच. त्यामुळे आपल्याला ज्या आरतीला जाणं शक्य आहे त्या आरतीला तुम्ही जा आणि या स्वामी सेवेचा नक्की अनुभव घ्या. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.